मी काय करणार आहे सर्व सांगितले. माझं प्रामुख्याने लक्ष आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी. मी शिक्षणाच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये सायन जे सारखं एक मोठं हॉस्पिटल या ऐरोलीमध्ये व्हायला पाहिजे शासनाचं, याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि बेरोजगारीसाठी या ठिकाणी विजय चौगुलेचं स्वतःचा एम्प्लॉयमेंट एक्सचेंज असेल आणि या ठिकाणी प्रत्येक कंपनी, एमआयडीसीतल्या छोट्या छोट्या कंपन्या ते मोठ्या मोठ्या IT data centre वगैरे जे असतील त्यांच्यासाठी त्यांना कंपनीवाल्यांना भेटून जास्तीत जास्त लोकांना एम्प्लॉयमेंट माझ्याकडे असेल, माझ्या एक्सचेंज असेल, त्याच्यामधून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. दुसरा कोस्टल रोड हा वाशीच्या ब्रिजला पकडून तो कोस्टल रोड घनसोलीच्या पाम बीच रोडला टच करून जो आतला ट्रॅफिक आहे त्या आतल्या ट्रॅफिकला बाहेर डायव्हर्ट करून आणण्याचा माझा प्रयत्न असणार आणि मेट्रोसाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. ज्या बाजूला एमआयडीसी रोड मधनं मेट्रो घेता आली, कारण मोठ्यात मोठी जागा एमआयडीसी मध्ये अवेलेबल आहे, ठाणे बेलापूर रोडला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी मेट्रो कशी इथं विटाळपर्यंत आणता येईल ते माझा स्वतःचा प्रयत्न असणार. प्रकल्पग्रस्तांसाठी बघा, मी प्रकल्पग्रस्तांसाठी महत्वाचं म्हणजे प्रकल्पग्रस्तांसाठी आज ज्या मोठ्या मोठ्या जमिनी कंपन्यांनी घेतल्या त्या ठिकाणी या ठिकाणी आमदारांनी त्यांच्यासाठी 10% कोटा रिझर्व्ह ठेवायला पाहिजे तर शासनाच्या वतीने मागून घेऊन. तर मी कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं बीएमटीसीच्या कामगारांसाठी गाळे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, त्या धर्तीवरती या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, 50 एकर, 100 एकर, 200 एकर, त्या ठिकाणी रिझर्व्ह एक कोटा 10% ठेवून तो प्रकल्पग्रस्त ज्यांची जमीन गेली आहे त्या प्रकल्पग्रस्तांना देण्यासाठी मी उपलब्ध म्हणजे त्यांचं बेरोजगारीचं साधन काहीतरी उद्योग मिळण्यासाठी त्यांना ते मी त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या एमआयडीसीच्या ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांचे प्रकल्प जमिनी त्या लोकांनी अडवून ठेवलेले आहेत, अलॉट झालेले जमीन, ते त्यांना परत देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि सर्वात महत्वाचा ते 3.75 टक्केचा परतावा, जो 3.75 टक्केचा परतावा आमदारांनी टाकलाय, पण तो कुठं टाकतात, त्यांनी कुठून देणार आहे ते मला समजत नाही. म्हणून जो 300 एकर जमीन आडवली भुतवली येथे तिथं आहे, सिडकोला सांगून किंवा एमआयडीसीला सिडकोला सांगून 100 एकर जागा ॲक्वायर करून त्या ठिकाणी ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांना 3.75 टक्केचा परतावा तो देण्याचा प्रयत्न करणार. अन्यथा ज्यांचे 12.5 टक्केचे प्लॉट अलॉट केलेले नाहीत, आज वेटिंगला आहेत, ती जागा 100 एकर जागा ॲक्वायर करून ती त्या ठिकाणी त्या लोकांना जागा तिथे एमआयडीसी मध्ये पालकमंत्री प्रकल्पग्रस्तांना ती जागा अवेलेबल करून देण्यासाठी विजय चौगुले प्रयत्नशील असणार.
त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत काय काय खोटे आश्वासनं टाकलेली होती. खरं पाहिलं तर या आश्वासनाचं त्यांनी द्यायलाच नव्हतं पाहिजे. काय करणार हे त्यांनी दिलंय, मी काय केलंय हे त्यांनी द्यायला पाहिजे. तर कारण सत्तेमध्ये तेच होते एवढे वर्ष. सत्तेमध्ये ते एवढे वर्ष असताना त्यांनी करणाऱ्याची भाषा वापरायलीच नाही पाहिजे होती. काय केलंय ती भाषा वापरली पाहिजे होती. पण त्यांनी काय केले नाही. त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत सुद्धा स्वतःच्या एका पेजवरती सांगतात की आम्ही आतापर्यंत टॅक्स लावला नाही, टॅक्स नाही काय केलाय. आणि एका एका पेजमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या सांगतात की त्यांना 3 पट टॅक्स लावलाय, तो टॅक्स मी कमी करणार म्हणून. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत फसवेगिरी केली आहे, सर्वसामान्य जनतेची फसवेगिरी केली आहे. ती फसवेगिरी दूर करण्यासाठी मी आज आता मी माझ्या प्रचारनाम्यामध्ये बोललो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.